नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
चित्रपटगृहात गेल्यानंतर आपण पडद्यावर अभिनेता आणि अभिनेत्री पाहतो, पण त्याच चित्रपटातील अभिनेता आणि अभिनेत्रीसोबत बसून त्यांचा चित्रपट पाहणे यासारखी दुसरी सुवर्णसंधी नाही. लवकरच अभिनेता gashmir mahajani आणि अभिनेत्री mrunmayi deshpande यांचा ek radha ek mira हा चित्रपट येत्या 7 february 2025 रोजी प्रदर्शित होणार आहे. tembhurni, indapur, barshi आणि mohol येथील चित्रपटगृहात आपल्यासोबत अभिनेता gashmir mahajani आणि अभिनेत्री mrunmayi deshpande चित्रपट पाहणार आहेत आणि आपल्याशी संवाद साधणार आहेत. असं पहिल्यांदाच होत आहे की चित्रपटातील अभिनेता आणि अभिनेत्री प्रेक्षकांशी संवाद साधून प्रोत्साहित करणार आहेत. पडद्यावर दिसणारे अभिनेता आणि अभिनेत्री आपल्याला प्रत्यक्षात समोर दिसणार आहेत आणि ही संधी डॉक्टर श्रद्धा जवंजाळ, सौ amolika jamdar आणि dr. kavita kambale यांच्यामुळे उपलब्ध होणार आहे. त्यामुळे कशाचीही वाट न पाहता आत्ताच बुकिंग करा आणि अभिनेता gashmir mahajani आणि अभिनेत्री mrunmayi deshpande यांना प्रत्यक्ष भेटायला या. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आत्ताच बुकिंग करू शकता. डॉक्टर श्रद्धा जवंजाळ 9960563727, सौ amolika jamdar 7020635906, dr. kavita kambale 9665264121. फक्त एवढंच नाही तर खुद्द अभिनेता gashmir mahajani यानेही भेटण्यासाठी आमंत्रण दिले आहे. पाहूयात काय म्हणतायत.
नमस्कार, मी gashmir mahajani. माझा आगामी रोमॅन्टिक मराठी चित्रपट ek radha ek mira 7 february 2025 रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय आणि डॉक्टर श्रद्धा जवंजाळ यांनी आस एंटरटेनमेंटच्या माध्यमातून अकलूज, tembhurni, indapur, mohol आणि barshi येथे याचा स्पेशल शो ऑर्गनाईज केलाय. तर या शोजची तिकीटं लवकर काढा, कारण त्या शोजना मी स्वतः येणार आहे तुम्हा सर्वांसोबत चित्रपट पाहायला, खूप साऱ्या गप्पा मारायला आणि खूप साऱ्या सेल्फीज काढायला. मी येतोय, तुम्ही या.